मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमधील आरक्षण तात्काळ लागू करा. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचं एक दिवसीय धरणे आंदोलन. शासनाने मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमधील आरक्षण तात्काळ लागू करावं या व इतर मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी यांना कर्मचाऱ्यांच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की शासनाने महाराष्ट्रातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीपासून वंचित ठेवलंय. शिवाय मागासवर्गीयांच्या पदोन्नत्या रोखल्या आहेत. त्यामुळे मागासवर्गीयांच्या पदोन्नत्यांना अडथळा निर्माण करण्यात आलाय. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची पदोन्नती रोखता येणार नाही असे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे स्पष्ट निर्देश असूनही शासनाने त्यावर कोणताही निर्णय घेतला नाही. तसेच आरक्षणाची रिक्त पदे न भरणे संविधानाच्या विरोधी आहे असंही निवेदनात म्हटलंय. 2011मध्ये खासबाब म्हणून मागासवर्गीय अनुशेषाची विशेष भरती प्रक्रिया राबवून सर्व जागा भरण्यात आल्या होत्या. राज्यात कंत्राटी भरती धोरण अंमलात आणल्यामुळे राज्यातील लाखो बेरोजगारांचं नुकसान झालंय. त्यामुळे शासनाप्रती असंतोष निर्माण झालाय असंही निवेदनात म्हटलंय. यावेळी आंदोलक कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणा देत आंदोलनाकडे लक्ष वेधून घेतलं.